हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आहात सर मस्त आणि मजेत असाल. तर आता आम्ही चाललेलो आहेत नदीला. आजचा गावकडचा इथं म्हणजे वाडीचा दुसरा दिवस आहे. मी आलेचा, मी काल आले आणि हा दुसरा ब्लॉग आहे माझा. कालचा एक ब्लॉग आणि आजचा एक ब्लॉग. आणि आता आम्ही नदीला चाललेलो आहे. आम्ही आलो की तिथं पाणी नसतं, लाईट नसतं आणि मग त्यासाठीच आता हंडे बिंडे घेऊन नदीला चाललेलो आहे आम्ही. जिजा मामा बाळासुद्धा आलेले आहेत आज. मग ते तर नदीलाच गेलेत आंघोळ करायला. आणि मग आता आत्या आम्ही दिदी चाललेलो आहे मागून हे का. आणि कपडे पण धुवायचे तिकडंच. आणि सुतक काढले आम्ही धुवायला बरं का. आता गोदाडे बिदाडे धुवायचेत नदीला जाऊन. इथे पाणीच नाही आहे ना, मग नदीला घेऊन जायचे कपडे. हे का सकाळी आत्ताशे आठ साडेआठ वाजलेले आणि वातावरण बघा कसं आहे.
आजीनगरला जाईल, चार्जिंग टाकते माझी.
आणि मी कॅमेरा ऑन करताच तुम्ही माझ्यासमोर आला. मग त्याला पण ब्लॉगमध्ये घेतलं. तो ओरडत होता घेऊ नको, पण तरीसुद्धा घेतलं मी.
हे करायला लगेच बोलायचं.
चल.
चल तू पुढं.
आणि दीदी मला रान दाखवते, हे तुमचं रान आहे, ह्या रानाचं हे नाव आहे, ते नाव आहे. ए जा रे तू. आणि तुम्ही पाणी आणायला गेलता तो पण नदीला.
त्याला पाठव, त्याला पाठव आता.
मी कॅमेरा ओपन करायचा टाइम आणि तो समोरून यायचा टाइम एकच झाला.
घेतलंस का मग?
घेतलं. आणि ह्या का किती गचपान झालंय, सगळं गावातच झालंय इथं. मी दुसऱ्यांदा चालले, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा चालले इकडं खाली.
हो इकडे. तार आहे का?
काय
तार आहे, तिच्या खाली तार आहे. तार.
कोण आरडतंय ग?
बाबा येडं. टाकल्यांचा येडं. पाणी कमी झालं यार, मला पाणी टाकायचं होतं, पाणीच नाही इथं.
आणि हे वड आहे का?
हा ह्याला वडा बोलतात मग.
आणि इथं आता हे वड आहे, हे इथं आलेलो आहे आम्ही.
आता बघ कुठे गेलं.
दगड शेती आहे आता.
मी काय म्हणू?
इथं काय कपडे धुता यायचे बाई?
पाणी पण नाही एवढं.
हे का इथं ते वाडा.
हो, तिथे तिथे झोपायचं आम्ही लॉकडाऊन मध्ये.
हा ना, दीदीन ते लॉकडाऊन मध्ये तिथे झोपायचे, जिजामाचे सगळे तिथं बघा.
वडा खायचा.
आणि बाळाने खेकडा पकडलाय गाईत आणि दीदीला भीती दाखवते. बघा दीदी पळते, दीदी पडाशील.
तू जास्त करतोय.
आणि या दोन पोरी पण आलेले आहे कपडे धुवायला. ए दीदी ये ना पटकन. ए बाळा बस जा ना तिकडे तू. ए शेवा शे
चप्पल इथंच ठेवली. कशी
कशाला
तुम्ही आमची पण पिळवला
आणि टुम्याने सुद्धा गोदाडे आणले होते धुवायला. धुवायला म्हणजे नुसते पाण्यातून काढायचे होते. त्याची मम्मी इथं नाही आहे, त्याची मम्मी पुण्याला आहे. तर मग मम्मीने सांगितलं होतं त्याला नुसते पाण्यातून काढून टाक, तर मग तो तेच काम करत होता. आणि तुझी जामा पाणी भरते आता हंड्यात. हे घरी न्यायचे हंडे दिले बाळा. हे बघा दोन चार पोरी आल्यात, आत्या मी जिजामा. हे बघा ह्या दोन पोरी नाही माहिती मला. हे वडई, हे
नदी म्हण.
बरं नदी आहे ही. मस्त असा एक व्हिडिओ काढला प्रीतीचा जवळ जवळ पाणी, लगेच पोस्ट केला. आणि आता हंडे बिंडे भरून आता आम्ही चाललोय घरी. कपडे वगैरे धुवून झालेत आत्याचे.
यार.
आता हंडे जातील की नाही माहित नाही.
घरी <laughs> भवान पण आपली एवढी म्हातारा असते.
हा तर चला आता घरी गेले की मी भेटते. आता जाते घरी हंडे घेऊन. हंडा डोक्या म्हणलं मला ब्लॉग घेता येणार नाही, त्याच्यामुळे आता घरी गेल्यावर ब्लॉग कंटिन्यू करते. ब्लॉग लास्टपर्यंत बघा, ब्लॉग खूप छान असणार या. आणि मी आता इथं टुम्याच्या घरापाशी ब्रेक घेतला जरा. हंडा पडला असता माझ्याकडनं, मग थांबली मी जरा बघा. आ आ चालतंय. तुझं तुझं नावच लक्षात राहत नाही माझ्या. हे तुझा हंडा नसताना ठेवला तर मी पुढे जाऊन पडलीच असते. हे तू फोटो काढलेच की नाही मगाशी नेमकं? मग त्यांनी डिलीट केले वाटतं.
चला तुम्ही, चला.
हंडा घेऊन आले, माझा हात दुखायला लागला.
भाऊला काय समजत नाही.
साप ग आणि खालचे पीस टाकू नको, तो खालचे पीस टाकतो.
नाही, चला तुम्ही, चला.
नको चल.
चला.
आणि तुझी जामा पण आहेत.
चला हो तुम्ही, चला. आम्हाला काय करायचं ते काय पण.
तुझं नाही ते.
आज मटणाचा बेत करायचा आहे त्यांना.
आज मटणाचं बेत आहे भाऊ.
अरे ते मरत.
आयो किती मोठे इथं बघा जामा.
काय आहे?
पैसे हे बघा किती मोठे पैसे. हे बघा
हो, चला तुम्ही.
नको नको चल.
हात दुखायला लागला माझा. एक रडू नको बाळा ह्या गाण्यावर रील्स पण बनवली मी. लाईट आली का नाही? आई इथं भाकरी थापते, बटाट्याची भाजी केली, मिरची आणलेली आत्याने नगरवरनं. हे बघा या आईची पण भाकरी चालू आहे इकडं. आत्या कपडे वाळत घालते. आई असं वाटते कुंकुणाला आलं आई पारोशीच आहे. आणि मांजरीला पिल्लं झाले होते दोन, एक दीड महिना झालं आणि ते कणगीमध्ये होते. आणि तर मग माशाचं जाळं असतं ना त्याच्यातच ते गुंतले होते लहानपणापासून, जन्मल्यापासून, म्हणून ते पिल्लू पार कापलं होतं. म्हणजे तो त्याला खूप लागलं होतं, जखमा झाल्या होत्या, त्याचे पाय वगैरे सुजले होते. मी त्याला बघितलं आधी, मला वाटलं की ते अपंगच आहेत ते दोघं पण एकमेकाला असे चिटकून होते, जण जाळ्यात अटकले होते तर. आणि मग मी बोलले ते जुळे आहेत वाटतं. आणि मग ते बाळाने काढले तर मग ते गुंतलेले होते, खूप जखमा झाल्या होत्या त्यांना, खूप आरडत होते ते बिचारे. मग त्यांना आम्ही हळद वगैरे भरली, ते धागे वगैरे ते जाळ वगैरे काढलं कापून ब्लेडनी. आणि जेव्हा हळद वगैरे भरली मग ते आरडले नाही, खूप शांत झाले ते, नाही तर खूपच आरडत होते ते. दोन तीन दिवस नसतं लक्ष दिलं तर ते खूप लगेच मेलेच असते ते डायरेक्ट. बिचारे किती छान आहेत ना, आणि त्यांना किती जखमा झालत्या बघा ना तुम्ही.
आवाज नाही टाकणार मी, दुसरा बोल. कशी माया करते बरं ते.
हा ते धरून काप.
कापू कापू त्याला ओढ नको लय, ओढ नको, नुसतं कापत राहू दे.
नाही.
ते येले का तो कणकीत होतं ना ते.
हा जाळ ती फेकून दे आता कुठे ती जाळ काढते सगळं तर असं का कापून जाऊ दे.
हम्म, अशी मान त्याची वाकडी कर ना.
अरे ते जाऊ दे आता, जाऊ दे आता, ते मोठं
हम्म.
नाही ते मोठं व्हायला फाशी लागून ते.
झालं आता.
इकडं आहे का बघ रे.
अहो, आहे आहे ना ताई?
सुईने आला उचलायला. हे का हे आहे मग.
अगं ते तोंडातच घेऊन जाते, तोंडातच घेऊन जाते ती. जातो.
तोंडात नेऊ का?
हा.
बाई दात नाही लागत त्याला.
कणगी तर मग तोंडानेच काढायची.
आणि इथं कापूस भरायचं चाललेलं आहे. कापूस खाली गावातल्या घरी नेऊन ते भोत बांधून ठेवायचे आहेत, म्हणजे गोणीत भरायचं आहे, मग नंतर विकायचं आहे. हे बघा कशी दिदी चालली आहे कापूस घेऊन. आणि आता मी ही गोणी घेणार आहे. तुम्हाला वाडीतलं घर दाखवते मी. आता इथे मटण शिजायची तयारी चालू आहे.
कोण ऐकत आहे तिकडं?
कुठं?
तिकडं
तिकडे कुठं?
तू कोणाला सांगते?
आई आत्या फोन वाजतोय तुझा.
हे बघू शकता, काम करते भर का मी पण आले. आणि हे का हे वाडीतलं घर आहे.
होय श्रीमंत ते बस माग बसून तडका काय गरज नाही.
कापूस वगैरे टाकला घरामध्ये. आता चाललोय आम्ही घरी. अजून पण थोडं बाकी आहे. तुझी जामा आणि बाळा घेऊन येतील आणि आता मी आराम करणार आहे थोडा. घरी वगैरे आल्यात, बसलोत वगैरे. मग ह्यांचं मटणाचा बेत वगैरे झाला. हे चौघच नॉनव्हेजमध्ये होते आणि आम्ही आमटी भाकर खाणार होतो.
आणि नंतर माझ्या ब्लॉग.
ब्लॉग कंटिन्यू करायचंच लक्षात नाही, डायरेक्ट संध्याकाळी केला ब्लॉग कंटिन्यू.
ये जा रहा है अभी पनवेल. देखो गाइस,
बाळू घाल कपडे.
हे इथे फटाके फोडणं चालू आहे. निजामा झोपलेत आणि हा चाललाय पनवेलला. ह्याला गाड्याच भेटत नाहीये. कसा चाललाय त्यालाच माहिती. पण पाटेत फटाके फोडताय हे बाप्पू बघते त्यांच्याकडं.
काय तुझ्याकडे? नाही. जिजामा उद्या आणता ना सीताफळा?
हा, आणतो.
जिजामा आणतो उद्या.
हे का
बाळ हातात.
ऐ!
बॅगेत, दुसऱ्या बॅगेत भरावं लागतं, ह्या बॅगेत नाही बसणार.
वाढून बसून कोण फटाकडे वाजवतंय वाड्यावर?
दिवाळी झाली आता, कोण वाजवेल फटाके?
नाही वाटतं लोक बोलते वाड्यावर.
मी सकाळपासूनचा ब्लॉग घेतलेला, छोट्या छोट्या क्लिप. तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि तेवढं सबस्क्राईब करत चला, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल मी ब्लॉग अपलोड केलं की. तर बाय बाय.